नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आता इथं बघू शकताय तुम्ही हे सोयाबीन आणि तूर. आता सोयाबीन हे आपलं काढणीस आलेलं आहे. आज आपल्या सोयाबीनला शंभर दिवस कंप्लीट झालेले आणि तूर बघू शकताय तुम्ही, तूर प- कशा प्रकारे हाईट आहे तिची, तिचा फोटो परत ते बुडा बुडापासून बघा, ही बुड कशा प्रकारे झाली तुरीचं. एका ठिकाणी एक बी आहे. काय होतं, जेव्हा आपण असं बेडवरती लावतो तेव्हा तुरीला कुठल्याच प्रकारे पाणी लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारे तुरीची ग्रोथ होत असते. तूर कशी आहे, सोयाबीन शंभर दिवसाचं झालेलं आहे. ही के डी एस सातशे सव्वीस आहे. बघा शेंगा कशा आहेत. आता हे सध्या एक चार दिवसामध्ये काढणीस आपल्याला काढून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला राऊंडअप मारून पूर्णपणे जे काही थोडं छोटं छोटंसं गवत आहे ते ते राऊंडअप मारल्यानंतर इथून ते मरणार आहे. मग नंतर आपल्याला तुरीचं नियोजन करायचं त्या त्यासाठी तूर कशा प्रकारे बघा. आणि ज्या ठिकाणी आपलं बे पाणी लागायचं रान आहे, मी तुम्हाला दाखवतो आता त्या ठिकाणी तूर कशी आहे आणि आपल्याला तिथं काय नियोजन करायचं. थोडंसं तूर लहान आहे कारण तिथं पाऊस जास्त झाल्यामुळं दाखवतो, थांबा तुम्हाला. हा तर मित्रांनो इथं बघू शकताय तुम्ही आता हे थोडंसं तण आहे बारीक बारीक, आणि आपण ह्याला दोन दिवस झालं सोयाबीन काढून राऊंडअप मारून घेतले लगेच. आणि राऊंडअपमध्ये आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी तिथं साठ ते सत्तर एम एल राऊंडअप वापरलेला आहे, कारण तुरीला विजा होणार नाही. आणि जे काही तण आहे ते थोडंसं लेट ल मरतं, एक आठ दिवस त्यामध्ये मरायला लागतं टाईम पिरियड, कारण आपण औषधाचं प्रमाण कमी घेतल्यामुळे. इथं तूर बघा कशा प्रकारे थोडंसं लहान बसलेली आहे, कारण हे चवाळ रान आहे, इथं पाणी भरपूर प्रमाणामध्ये लागतं आणि त्यामध्ये पंधरा ते वीस दिवस सतत झड लागून राहिल्यामुळं तूर मेलेली नाही, कुठं उंबळलेली वगैरे नाही, पण तुरीची हाईट थांबलेली. त्यामुळे आपण आता इथं हे जे काही दोन बेड आहेत त्या बेडवरती आपल्याला हरभरा टोकन करायचं आहे. आपण दरवर्षी या रानामध्ये हरभरा टोकन करतो, कारण एकतर फर्स्ट टाईम पाऊस पडतो आणि तूर लहान बसते, आणि नंतर काढणीच्या वेळेस पाऊस पडून देखील तूर ही थोडीशी लहान बसते, त्यामुळे आपण यामध्ये हरभरा टोकन करतो आणि एकरी आपल्याला दोन ते तीन क्विंटल तिथं हरभरे होतात. आता या बेडवरती आपल्याला हरभरा लागण करायची आहे. आता छोटं छोटंसं गवत आहे, त्या गवताला आपण राऊंडअप मारून घेतलेला आहे आणि आता एक दोन ते तीन दिवसामध्ये इथं हरभरा टोकन करून घ्यायचे. ही साईडच्या जरी इकडल्या तुरीच्या साईडची जरी ओळ नाही आली हरभऱ्याची, तरी जे काही सेंटरमध्ये आहे त्या दोन तरी ओळी इथं एक नंबर येतात आणि टोकन केल्यामुळं भरपूर त्यामध्ये हरभराचं जे काही झाड आहे ते फुटवा करतं आणि तीन दोन तीन क्विंटल आपल्याला एकरी तिथं उत्पन्न येतं आणि तुरी यामध्ये वाढते. तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकतो हरभरा लागण केल्यानंतर आणि लागवड करायच्या वेळेस.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.